3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे दसरा आणि या दसऱ्याला काही गोडाधोडाचं बनवलं नाही मग काय केलं? म्हणूनच तर आज मी बनवते झटपट तयार होणारी परंतु तोंडाची लज्जत वाढवणारी मिनी व्हेज थाळी, ज्यामध्ये उपवास सोडण्याकरिता विशेष नैवेद्य आणि सोबतच दसऱ्याकरिता खास पदार्थ शेअर केले, ज्यामध्ये भरली वांगी, पालेभाजी आणि सोबतच बेसन पिठाची खीर, जी आजवर तुम्ही ना कधी खाल्ली असेल ना ट्राय केली असेल. बऱ्याच जणांना 9 दिवसाचा उपवास असतो, तर त्यांच्याकरिता प्रोटीनने परिपूर्ण मोकळा सुटसुटीत सोया व्हेज पुलावची ही रेसिपी शेअर केली, जी या ताटाची नक्कीच रंगत वाढवते. चला तर मग लगेचच या सोप्या मिनी व्हेज थाळीला सुरुवात करूयात. सुरुवातीला मी मसाला भरली वांगी बनवणार आहे. त्याकरिता 5 काटेरी आणि मध्यम साईजचे वांगे घेतलेत. यांचं पहिले आपल्याला देठ सोबतच काटेरी भाग काढून टाकायचा आहे आणि मसाला भरण्याकरिता आपण नेहमी चिरतो त्याच पद्धतीने अर्धवट 4 भाग करून घ्यायचे, ज्यामुळे मसाल्यांची टेस्ट वांग्याच्या आतपर्यंत व्यवस्थित मुरेल. वांगा चिरल्यानंतर मात्र आतमध्ये नक्की डोकून बघा, कारण काही वेळेला यामध्ये कीडही असू शकते. वांगे चिरून झाले, हे काळे पडू नये म्हणून पाण्यात टाकले. लगेच वाटणाची तयारी करूयात. त्याकरिता 1 वाटी खमंग भाजलेले शेंगदाणे, पाव वाटी भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचा किस, 1 चमचा पांढरे तीळ, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. जर तुम्ही नैवेद्यामध्ये कांदा लसूण वापरत नसाल तर यामध्ये लसूण स्किप केला तरी देखील चालणार आहे. संपूर्ण जिन्नस एका भांड्यात काढून घेतली आहे. आता जास्त भांडी न भरवता किंवा वेळ न दवडता याच्यामध्येच आपण सुके मसाले घालून घेऊयात. चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळा तिखट, 1 चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ घातले, साधारणतः पाऊण चमचा. झाकण लावूयात आणि जराही पाणी न टाकता हलकसं जाडसर दळून घेऊयात. आपलं वाटण तयार झालं, ते एका ताटामध्ये काढून घेते. तुम्हाला जास्त भांडी भरवायची नसेल तर या मिक्सरच्या भांड्यातच वाटण ठेवू शकता आणि पुढील कृती करू शकता. आता यामध्ये घालूयात फक्त चमचाभर पाणी आणि संपूर्ण वाटण व्यवस्थित हलकसं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून यामध्ये ओलसरपणा येईल आणि वांग्यात भरलं की हा मसाला वांग्यातून बाहेर निघणार नाही. तयार झालेलं वाटण लगेच या वांग्यांमध्ये छान असं दाबून दाबून भरून घ्यायचंय. यामुळे मसाल्यांची टेस्ट वांग्याच्या देठापर्यंत उतरेल आणि देठही खायला घरातील मंडळी कानकूच करणार नाही. या पद्धतीने संपूर्ण वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलाय, काही मसाला शिल्लक राहिलाय. लगेच फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता कढाईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातले. तेल तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की लगेच अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. छान असे तडतडले गेले की 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालूयात आणि लगेचच ही भरली वांगी घालूयात. आता या वांग्यांना हलकेसे डाग पडेपर्यंत हे तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे. हे वांगे परततायत ना तोपर्यंत शेजारील गॅसवर लगेच मी पाणी गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे, कारण या भाजीमध्ये आपल्याला गरमच पाण्याचा वापर करायचा आहे.
तर बघा, जरा वेळातच आपल्या वांग्यांना छान असे हलकेसे डाग पडले गेलेत. आता यामध्ये शिल्लक राहिलेलं वाटण घालूयात आणि पुन्हा एकदा जरा वेळाकरिता हे परतवून घेऊयात. अगदी जास्त वेळ नाही, पण 1-2 मिनिट तरी नक्की परतवा. यावेळेला गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवा. लगेच आता गरजेनुसार पाणी घालायचे. कोमट पाणी वापरल्यामुळे वांगे पटकन शिजतात, तरी छान येते आणि भाजीला चवही मस्त येते. वाटण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच यामध्येच चमचा या पद्धतीने ठेवून झाकण अर्धवट ठेवायचं. यामुळे भाजी उतू जाणार नाही आणि भाजीला तरी छान येईल. गॅसची फ्लेम कमी ठेवा आणि वांगे शिजवून घ्या. आता आपण लगेचच पालेभाजीची तयारी करूयात, कारण नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास सोडण्याकरिता एक तरी पालेभाजी नक्की बनवायची असते. खरं तर आंबाड्याच्या भाजीलाच महत्त्व आहे, पण आंबाडीची भाजी मला भेटली नाही तर तुम्ही कोणत्याही प्रकारची पालेभाजी बनवू शकता. मी आज बनवते शेपूची भाजी, कारण या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह आणि यासोबत इतरही घटक आहेत जे आपला 9 दिवसांच्या उपवासामध्ये अशक्तपणा आला असेल तो तो भरून काढेल. पालेभाजी चिरण्या अगोदर ती व्यवस्थित धुवून कोरडी करूनच वापरायची. मी देखील धुवूनच वापरतीये. आता ही अगदी जेवढी शक्य आहे तेवढी बारीक चिरून घेते, ज्यामुळे ती पटकन शिजेल. माझी भाजी चिरून झाली, लगेच वाटण तयार करून घेते. त्याकरिता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत. संपूर्ण जिन्नस मिक्सरच्या भांड्यात काढूयात आणि जराही पाणी न टाकता थोडंसं जाडसर दळून घेऊयात. लगेच फोडणीची तयारी करते. त्याकरिता कढाईमध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल छान असं गरम झालं की लगेच अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान असे फुलले गेले की तयार करून घेतलेलं वाटण घालायचे. तर वाटण बघा मी जरासं जाडसरच ठेवलं होतं, यामुळे शेंगदाणे जे आहेत ते दातांखाली आले की जास्त चविष्ट लागतील. आता वाटण पहिले तेलामध्ये जरा वेळ परतवून घेते. छान असा खमंग सुवास आला की मगच यामध्ये ही चिरून घेतलेली संपूर्ण भाजी घालायची. गेल्या वर्षी मी दसरा विशेष थाळीची रेसिपी शेअर केली होती, त्यामध्ये तुम्हाला आंबाडीची भाजी कशी बनवायची ना ते दाखवलंय. ती रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर कमेंट्स करून लिंक मला मागू शकता. आता यासोबत मी 3 मोठे चमचे मूग डाळ 15 ते 20 मिनिटांपूर्वी पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, ती पाण्यासह या भाजीमध्ये घालते. सोबतच अर्धा चमचा मीठही घालूयात. मीठ थोडंसं कमीच घालायचंय, कारण कोणत्याही प्रकारची पालेभाजी ना शिजल्यानंतर जर अशी कमी प्रमाणातच तयार होते. आता संपूर्ण जिन्नस किंवा संपूर्ण साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपण मुगाची डाळ वापरली आहे, काही जण मठाची डाळ देखील वापरतात, ती देखील छानच लागते. आता संपूर्ण घटक आपले छान असे एकजीव झाले आहेत, मिक्स झाले आहेत. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करूयात आणि झाकण ठेवून भाजी मौसूद शिजवून घेऊयात. यामध्ये आपण मुगाची डाळ भिजवून घातलेली असल्यामुळे ती पटकन शिजेल.
आता आपण वांग्याची भाजी चेक करूयात. तर बघा काय मस्त आपले वांगे मौसूद शिजल्यासारखे दिसत आहेत, रंग बदललाय तरी देखील जबरदस्त आली आहे. सर्वात शेवटी फक्त थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हवं असल्यास एखाद्या वांग्याचं देठ दाबून बघायचं, ज्यामुळे आपल्याला खात्री होईल की भाजी शिजली की नाही. आपल्या या भाजीचा रस्सा देखील अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचा तयार झालाय. वांग्याचं देठ बघा काय मौसूद दबलं जातंय. आपलं मसाला वांग तयार झालं. गॅस बंद करूयात. एवढ्या वेळामध्ये आपली ही शेपूची भाजी देखील छान अशी मौसूद शिजली गेली आहे, कारण ही भाजी शिजायला जास्त काही वेळ लागत नाही. भाजी शिजण्याकरिता जे काही थोडंसं पाणी मी वापरलेलं होतं ते पूर्णतः आटलं गेलंय. यातील डाळ जी आहे ना ती जर अशी दाबून बघू शकता, मौसूद दबली गेली की समजायचे भाजी शिजलेली आहे. आता ही देखील जरा वेळ साईडला ठेवून देऊ. लगेचच गोडाच्या पदार्थामध्ये खीर बनवायला घेऊयात, कारण देवीला खीर फारच प्रिय आहे. त्यासाठी कढाईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे. तूप छान असं गरम झालं, वितळलं की आता ड्रायफ्रुट्स घालूयात, ज्यामध्ये मी बदाम, काजू आणि चारोळी घेतली आहे. याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता हे तीनही जिन्नस हलकेसे आपण बदामी रंगावर परतवून घेऊयात, ज्यामुळे याला छान असा क्रंचीपणा येईल. काजूला किंवा बदामाला हलकेसे डाग पडले की यातील जर असे काजू बदाम साईडला काढून ठेवूयात, जे आपण सर्विंगला वापरणार आहोत. आता यामध्ये घालूयात 3 चमचे सुकं किसलेलं खोबरं आणि यासोबत 3 मोठे चमचे बेसन पीठ. बेसन पिठाची खीर ना जबरदस्त चवीची तयार होते. माहीत नसणाऱ्या व्यक्तीला जर खायला दिली ना तर तो म्हणेल ही बासुंदीच आहे, एवढी ही जबरदस्त चवीची तयार होते. आता आपल्याला हे बेसन पीठ छान असं फुलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचंय. जेवढं तुम्ही खमंग भाजाल ना तेवढ्या या खिरीला टेस्ट जास्त छान येईल. तर बघा आपल्या या बेसन पिठाला छान असं तूप सुटलंय, छान असं पीठ फसफसलंय. आता मात्र यामध्ये घालायचंय 1 लिटर गाईचं दूध. गाईचं म्हशीचं कोणतंही वापरू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये ना अजिबात बेसन पिठाच्या गाठी होत नाहीत. यामागचं कारण सांगते, कारण आपण पहिले खोबऱ्याचा किस परतवून घेतला होता आणि नंतर बेसन पीठ घातलं. आता याला आपल्याला एकदम कमी गॅसवर छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. त्याकरिता ही खीर मी जरा वेळ साईडच्या गॅसवर ठेवते. लगेच आपण सोया व्हेज पुलावाची तयारी करूयात. त्याकरिता कुकरमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालूयात. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली गेली की पाव चमचा जिरे घालूयात. जिरे देखील छान असे फुलले जायला हवे. हा पुलाव 4 व्यक्तींकरिता आहे, त्याकरिता भरपूर सारे खडा मसाले घेतलेत. यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. खडा मसाले घातल्याबरोबर लगेचच 1 वाटी पातळ उभ्या आकारात कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. यावेळेला गॅसची फ्लेम फुल ते मध्यम ठेवू शकता. तर बघा जरा वेळातच कांदा परतला गेला की आता यामध्ये 1 वाटी भिजवून घेतलेली आणि व्यवस्थित पिळून घेतलेली सोयाबीन घालायची. सोबतच 1 चमचा आलं आणि लसूण पेस्ट घालायची. आता घातलेली संपूर्ण जिन्नस तेलामध्ये जरा वेळ अशीच परतवून घेऊयात.
यामुळे सोयाबीन वडी जास्त मऊसर न राहता छान अशी चवदार तयार होते. आपल्याला या सोयाबीन वडीमधील पूर्णतः पाणी आटलं गेलंय असं जाणवलं की लगेच यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या घालायच्या आहेत, ज्यामध्ये फ्लावर, पाव वाटी हिरवे बीन्स, पाव वाटी गाजराचे तुकडे, पाव वाटी शिमला मिरचीचे काप, अर्धा वाटी वाटाणा, एक लालबुंद मध्यम जाड कापलेला टोमॅटो आणि एक छोट्या आकाराचा बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. संपूर्ण भाज्या एकदम कमी आचेवर अगदी हलक्याशा परतवून घ्यायच्या आहेत, कारण या तांदळासोबत देखील शिजणार आहेत, तर त्या जास्तच मऊ व्हायला नकोय. तर बघा, फक्त 1 ते 1.5 मिनिटाकरिता हे मी असंच तेलामध्ये जरा वेळ परतवून घेतलं. हलकासा डार्किश भाज्यांना रंग आलाय. लगेच यामध्ये पाणी घालूयात. तर 1 कप मी तांदूळ घेतलाय, त्याच कपाने 2 कप पाणी घालूयात आणि या पाण्याला छान अशी हलकीशी उकळी काढून घेऊयात. सोबतच चवीनुसार मीठही घालते. बऱ्याचदा आपण व्हेज पुलाव बनवला की त्याला भाज्यांचा रंग येतो, असं होऊ नये याकरिता अर्ध्या लिंबाचा रसही घालायचा. यामुळे भाताची टेस्टही वाढते आणि भात छान असा पांढरा शुभ्रही तयार होतो, भाज्यांचा रंगही टिकून राहतो. तर बघा, जरा वेळातच पाण्याला उकळी आली आहे. लगेच स्वच्छ धुवून घेतलेला 1 कप बासमती तांदूळ घालूयात. सोबतच आवडत असल्यास, तिखटपणा हवा असल्यास 3 हिरव्या मिरच्याही घालायच्या आहेत. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून द्यायचंय. तांदूळ तुटायला नकोयत याची काळजी घ्या. व्यवस्थित मिक्स झालं की लगेच कुकरचं झाकण लावूयात आणि फुल गॅसवर 3 शिट्या काढून घेऊयात. एवढ्या वेळामध्ये आपल्या खिरीला छान अशी खळखळून उकळी आली आहे, छान अशी दाटसर झाल्यासारखी दिसते. लगेच यामध्ये चवीनुसार किंवा 4 मोठे चमचे साखर घालूयात. 3 हिरव्या वेलचीची पूड घालायची आणि पुन्हा एकदा फक्त एखाद्या मिनिटाकरिता किंवा एखादी उकळी काढून घ्यायची, ज्यामुळे साखरेतील कच्चेपणा निघून जाईल. आपली मस्त अशी मलाईदार बासुंदीच्याच चवीची बेसन पिठाची खीर तयार झाली आहे. सर्वात शेवटी गार्निशिंग करिता मगाशी साईडला ठेवलेले ड्रायफ्रुट्स घालायचे. आता गॅस बंद करूयात आणि जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. आता सणासुदीचं ताट म्हटल्यानंतर तळणमळण तर व्हायलाच हवं ना, म्हणून मी आज बनवतेय कांद्याची भजी. त्याकरिता 3 मध्यम साईजचे कांदे बारीक उभ्या आकारात चिरून घेतले. आता यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण घालायचंय. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा हळद घालायची. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही भजी मी जरासुद्धा सोडा न बनवता तयार करणार आहे. कांद्याला वाटण आणि सोबतच मीठ चोळून घेतलं की लगेच कांद्याला पाणी सुटायला लागतं, त्यामुळे आपण जराही एक्स्ट्राचं पाणी न घालता या कांद्यामध्ये मावेल इतकंच थोडं थोडं करत बेसन पीठ घालायचंय.
आणि पिठाला छान अशी बाइंडिंग येऊपर्यंत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपलं भज्यांचं पीठ मिक्स करून तयार झालंय. कांद्याला पिठाची छान अशी कोटिंग झाली आहे. लगेचच भजे तळायला घेऊयात. त्याकरिता तेल आपण नेहमी मध्यम गरमच वापरायचं. गॅसची फ्लेम देखील मध्यमच ठेवायची, कारण कमी आचेवर किंवा कमी गरम तेलामध्ये भजे सोडले की ते तेल जास्त पिऊ शकतात. आता यामध्ये हलकासा कांदा मोकळा करत करत हे भजे व्यवस्थित असे सोडून घ्यायचे. कुरकुरीत कांदा भजी तयार होतात, अगदी खेकडा भजींसारखीच. आता हे दोन्ही साईडने खमंग हलक्याशा बदामी रंगावर तळून घेऊयात. आपले भजे तळून झाले की लगेच हे तेलातून व्यवस्थित तेल निथळून बाहेर काढून घ्यायचे. आता या थाळीमध्ये ना जर तुम्हाला आवडत असेल तर पुरी बनवू शकता किंवा चपाती बनवू शकता. खमंग खुसखुशीत पुरी कशी बनवायची याची रेसिपी हवी असेल तर अगदी या अगोदरच्याच भागामध्ये शेअर केली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. संपूर्ण ताट वाढून घेऊयात. तर बघा, सणासुदीच्या काळामध्ये ना महिलांना जास्त काही एन्जॉय करायला वेळच मिळत नाही, तर त्यांनी या पद्धतीने थाळी नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुमचा वेळ वाचेल, जास्त काही घरात पसाराही होणार नाही आणि मस्त अशी चवदार थाळी देखील तयार होईल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.